बाळा, तुझे वडील बाथरूममध्ये पाय घसरून पडलेत, जागेवर बसलेत आणि तुला वेळ आत्ता भेटला का त्यांना भेटायला येण्यासाठी? आई, तू जास्त बोलू नकोस आणि टोमणे तर मारूच नकोस. मी त्यांना भेटायला यायला काही रिकाम टेकडा माणूस नाही. मी माझ्या कामासाठी आलो आहे. मला मुलांची फी भरायची आहे. दे लवकर, चल पैसे काढून दे, नाहीतर बघ मी काय करेन. असं म्हणताच रागात आलेल्या आईने धाडसी आणि कर्तव्य विसरलेल्या मुलाला असा काही धडा शिकवला की ते कथेमध्ये पहा. संदीप, तुझ्या वडिलांना बाथरूममध्ये घसरून पडल्याने पायाला दुखापत झाली आहे. तू लवकरात लवकर ये बेटा, असे शारदा यांनी आपल्या मुलाला फोनवर सांगितलं. संदीपने आश्वासन दिले, काळजी करू नकोस आई, मी येतो. इतके बोलून त्याने फोन ठेवला आणि लगेच आपली बहीण प्रियाला फोन करून म्हणाला, प्रिया, मी येईपर्यंत तू जाऊन वडिलांना बघ. प्रियाने होकार तर दिला, पण नाना बहाणे करून जबाबदारी टाळली. शारदा यांना आधीपासूनच मुलगा आणि सून यांच्याबद्दल प्रियाने भडकवलेले होते. संदीप एका तासानंतरही आल्याने शारदा यांनी पुन्हा फोन केला, बेटा, तू वडिलांच्या उपचारासाठी आला नाहीस? इतक्या लांबून येणं सोपं आहे का? प्रिया आली नाही का? मी तिला सांगितलं होतं. प्रियाने सांगितलं की तिच्या मुलाच्या परीक्षा आहेत म्हणून ती येऊ शकली नाही. यावर संदीपला राग आला. एवढ्या जवळ राहूनही बहीण आपल्या वडिलांना भेटायला आली नाही. त्याने आईला समजावलं, आई, तिची मुलं मोठी आहेत, घरी आजी आजोबा आहेत आणि तिचे वडीलही आहेत. पण शारदा यांनी प्रियाचा बचाव करत उलट संदीपलाच दोष दिला. का का बेटा, तू आपल्या बहिणीविरुद्ध बोलतोयस, पण तू स्वतः वेळेवर पोचलास का? संदीपने समजावलं, आई, आम्ही रस्त्यातच आहोत, एका तासात पोचू. यावर शारदा गप्प झाल्या. संदीपला समजलं की प्रियाने नेहमीप्रमाणे आगीत तेल ओतायचं काम केलं आहे. पूनम या घरात आल्यापासून प्रियाला वाटत होतं की तिचा हक्क हिसकावला गेला आहे. जरी ती स्वतः कोणाची तरी सून आहे, पण आता वादविवादाचा वेळ नव्हता. एका तासानंतर संदीप आपली पत्नी आणि मुलांसह रुग्णालयात पोहोचला. पण तिथे आईला बाहेर रडताना पाहून तो धावतच तिच्याकडे गेला. काय झालं आई, वडील कसे आहेत? शारदा म्हणाल्या, बेटा, तुझे वडील गेले. त्या रडू लागल्या. संदीपने विचारलं, असं कसं? वडिलांना तर पायांना दुखापत झाली होती ना? शारदाजी म्हणाल्या, नाही बेटा, त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केले पण वाचवू शकले नाहीत. हे ऐकून संदीप तिथेच डोके धरून बसला. पूनमने सासूला सांभाळलं. काही वेळाने सर्वजण मृतदेह घरी घेऊन आले. अंत्यसंस्कार झाले, सर्व विधी पूर्ण झाले आणि नातेवाईक आपल्या घरी परतले. 15 दिवसानंतर संदीपला ड्युटीवर जायचं होतं.
त्याने आईला सांगितलं, आई, जे व्हायचं ते झालं. आता तू एकटी इथे काय करशील? आमच्यासोबत चल. हे घर तर एक कुलूप बंद कर किंवा भाड्याने दे. शारदा यांना हे पटलं, पण प्रियाला वेगळाच विचार आला. ती म्हणाली, आई, तुमच्या सर्व बचती, FD, कागदपत्र कुठे घेऊन चाल? भाऊची नोकरी तर ट्रान्सफरची आहे. प्रत्येक वेळी जागा बदलली तर जोखीम आहे. हे सर्व माझ्याकडे ठेव, सुरक्षित राहील. संदीप आणि पूनमला प्रियाचा हेतू स्पष्ट दिसत होता, पण शारदा यांना आपल्या लाडक्या मुलीवर शंका येणे शक्यच नव्हतं. त्या म्हणाल्या, बेटी, तू बरोबर बोलतेस. मी सर्व तुझ्याकडे ठेवते. पण संदीपने हिंमत करून सांगितलं, आई, जेव्हा बँक लॉकर सारखे सुरक्षित सुविधा आहे तेव्हा कोणावर ओझं का टाकावं? उद्या काही गडबड झाली तर प्रियालाही वाईट वाटेल. मी बँकेत लॉकर उघडतो, सर्व तिथेच ठेव. आम्ही आमचे दागिने बचत लॉकरमध्येच ठेवतो. आम्हाला कधीही काही अडचण आली नाही. यानंतर शारदा यांना संदीपचं म्हणणं पटलं. त्या म्हणाल्या, तू बरोबर बोलतोयस बेटा. मी सर्व लॉकरमध्ये ठेवते. माझी पेन्शन तर येतेच, त्यात माझा खर्च निघेल. संदीप म्हणाला, आई, तुला खर्चाची चिंता करण्याची काहीच गरज नाही. आम्ही दोघं मिळून तुझी संपूर्ण जबाबदारी, काळजी घेऊ. दुसऱ्या दिवशी संदीप आपली आई आणि मुलांना घेऊन शहरात आला. पण प्रियाला वाटलं नव्हतं की संदीप इतक्या सहजतेने तिची योजना उधळेल. तरी ती हार मानणारी नव्हती. ती रोज आईशी फोनवर असे काही बोलायची आणि भाऊ आणि भाऊजाई विरुद्ध भडकत असे. आई, भाऊ आणि भाऊजाई तुला त्यांच्यासोबत घेऊन गेलेत, कारण तुझ्या पेन्शनवर त्यांचा खर्च चालेल. बघ, भाऊजाई नोकरी सुरू करेल तेव्हा तुझ्याकडून मुलांची काळजी घ्यायला पैसे लावेल, तुला घरात आया बनवेल. या सततच्या बोलण्याने शारदाजी यांच्या मनात शंकेचं बीज रुजलं. प्रत्यक्षात संदीप आणि पूनम आईला पूर्ण सन्मान, मान आणि आराम देत होते. पण 2 महिन्यात प्रियाने त्यांच्या मनात असं भरणं केलं की मुलगा आणि सून यांनी मुलाच्या काळजीसाठी त्यांना इथे आणलं आहे. जर त्यांच्याकडे पैसे नसते तर कदाचित त्यांनी एकटं सोडलं असतं. शारदा यांनी ठरवलं की आता आपण आपल्या घरी परत जाऊया. दुसऱ्या दिवशी त्यांनी संदीपला सांगितलं, बेटा, मी अजूनही इतकी म्हातारी झाली नाही की मी एकटी राहू शकणार नाही. जेव्हा वाटेल की आता शक्य नाही तेव्हा तुमच्याकडे येऊन राहील. संदीप आणि पूनमने खूप समजावलं, पण तरीही शारदाजी यांनी ऐकलं नाही. त्यांना समजलं की प्रियाच्या बोलण्याने आई प्रभावित झाली आहे, पण त्यांना काही करता आलं नाही. दुसऱ्या दिवशी ते आईला तिच्या घरी सोडून परतले. प्रिया यामुळे खूप खुश झाली, कारण तिची योजना यशस्वी झाली. ती मुलांसह आईसोबत राहायला आली आणि हळूहळू आपला स्वार्थ दाखवू लागली. ती म्हणाली, आई, तुझी पेन्शन तर येतेच, तुझा खर्चही फार नाही. माझ्या मुलीला नव्या शाळेत आणि कोचिंग क्लासला टाकायचं आहे. फी खूप महाग आहे. तू घराचा एक मजला भाड्याने दे आणि ते भाडं मला दे. शेवटी या मालमत्तेवर माझाही हक्क आहेच.
प्रियाच्या प्रेमात आंधळ्या झालेल्या शारदाजी यांनी हे मान्य केलं. त्यांनी घराचा एक हिस्सा भाड्याने दिला आणि दरमहा 11,000 रुपये प्रियाला देऊ लागल्या. जेव्हा संदीप आणि पूनम सुट्टीत आईकडे आले तेव्हा भाडेकरू पाहून आश्चर्यचकित झाले. संदीपने विचारलं तेव्हा शारदा म्हणाल्या, बेटा, मी एकटीच तर होते. एक घर रिकामं पडलं होतं म्हणून भाड्याने दिलं आणि भाडं प्रियाला देते. तिच्या मुलीच्या शिक्षणाला मदत होते. संदीपने आश्चर्याने विचारलं, ते ठीक आहे आई, पण ती रक्कम तू FD मध्ये का नाही टाकलीस? शारदाजी म्हणाल्या, नाही बेटा, मी प्रियाला देते. तिचाही या घरावर समान हक्क आहे. संदीपने तर्क केला, आई, हक्क सर्वांचाच आहे, फक्त एकट्याचा नाही. यावर शारदाजी नाराज होऊन म्हणाल्या, हे घर माझ्या पतीच्या मेहनतीने बनलेलं आहे. यावर फक्त माझा हक्क आहे. मी ज्याला देईन त्याला देईन. तुला दखल देण्याचा अधिकार नाही. प्रियाने शारदा यांचं मन इतकं बदललं होतं की त्यांना आपला मुलगा आणि सून शत्रूसारखे वाटू लागले. संदीपनेही ठरवलं की आता तो कोणत्याही प्रकरणात काहीच बोलणार नाही, कारण त्याला माहीत होतं की प्रिया आणि तिचा नवरा कशा प्रकारचे लोक आहेत. लोभापायी कितीही खालच्या पातळीला जाऊ शकतात. पण शारदा यांना ही वस्तुस्थिती कधीच मान्य नव्हती. त्यांच्यासाठी प्रिया ही त्यांच्या डोळ्यांचा तारा होती आणि जावई सख्या मुलापेक्षा जास्त प्रिय होता. त्यांना प्रियाची खरी ओळख कधीच दिसली नाही. पण पूनम बऱ्याचदा गप्प राहायची, पण मनातून तिला हे सर्व खटकत होतं. एकदा रात्री पूनमचा लहान मुलगा दुधासाठी रडू लागला. घरी थोडंच दूध होतं म्हणून पूनमने सर्व दूध आपल्या मुलाला पाजलं. प्रियाने हे पाहिलं आणि लगेच आईचे कान भरले. बघ आई, भाऊजाईने सर्व दूध आपल्या मुलाला पाजलं, माझ्या मुलाचा विचारही नाही केला. या छोट्याशा गोष्टीवरून मोठा वाद झाला. शारदा यांनी संदीप आणि पूनमला खूप खडे बोल सुनावले. संदीपने समजावण्याचा प्रयत्न केला, आई, लहान मुलगा होता, खाण्याने झोपत नव्हता म्हणून त्याला दूध पाजलं. मोठी मुलं तर जेवणही खाऊ शकतात ना, यात काय चुकीचं आहे? पण शारदा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. त्या रागाने म्हणाले, हे दूध माझ्या पैशांनी येतं, त्यावर सर्वांचा समान हक्क आहे. यावर पूनमचा संयम तुटला. ती म्हणाली, बरोबर बोललात सासूबाई, पण तुमच्या पैशांवर फक्त तुमच्या मुलीचा आणि तिच्या मुलांचाच हक्क आहे. माझ्या आणि माझ्या मुलांचा काहीच हक्क नाही का? आमच्या वाट्याला फक्त कर्तव्य येतात का? ठीक आहे, माझा नवरा कमवतो, आम्हाला कोणावर ओझं बनण्याची गरज नाही. पण आज तुम्ही हद्दच केलीत. जेव्हा सारे हक्क तुम्ही मुलीलाच दिलेत तेव्हा सारी कर्तव्यही तिनेच पार पाडावीत. मी यापुढे सहन करू शकणार नाही. चल संदीप, आता इथून निघायचं. संदीपला समजलं की आईला समजवणं आता व्यर्थ आहे आणि प्रियाला हेच हवं होतं की ते घर सोडून जावेत. संदीप आणि पूनम मुलांना घेऊन निघून गेले.
शारदा यांना याचा जराही खेद वाटला नाही. त्यांच्या मनात हे पक्क बसलं होतं की मुलगा आणि सून फक्त पैशांसाठीच येतात. त्यांना दिसत नव्हतं की खरा खेळ प्रिया खेळत होती. त्यांना मुलगा आणि सून यांच्या विरुद्ध भडकवून आपला स्वार्थ साधत होती. दरम्यान प्रियाच्या मुलांनीही नानीकडून सगळ्या मागण्या सुरू केल्या. आधी मुलाने वाढदिवसाच्या निमित्ताने स्कूटी मागितली, मग मुलीने मोबाईल. शारदा यांनी आनंदाने सर्व इच्छा पूर्ण केल्या. हळूहळू त्यांची जमापुंजी संपत चालली होती. पण प्रिया थांबली नाही. आता तिची नजर आईच्या दागिन्यांवरती गेली आणि मालमत्तेवर होती. तिने आईला गोड गोड बोलून लाखोंचं कंगन लॉकरमधून काढून घेतलं, कारण तिची देवराणी नेहमी दागिन्यांनी मढलेली असायची आणि ती लग्नात काही घालत नाही असं सांगितलं. तिचा नवरा तिला साथ देत होता. अशा प्रकारे प्रियाने आणि तिच्या नवऱ्याने आईची सारी संपत्ती हडपण्याचा विचार केला. पण म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीचा वाईट अंत होतो. आता या वाईट गोष्टीचा अंतही जवळ आला होता. एके रात्री शारदा यांना पोटात तीव्र वेदना झाल्याने त्या जोरात किंचाळल्या. प्रिया घाबरली आणि काय करावे हे समजलं नाही. ती त्यांना जवळच्या डॉक्टरांकडे घेऊन गेली, पण घाईघाईत पैसे आणायला विसरली. तिला माहीत होतं की खर्च तिलाच करावा लागेल. ती त्यांना एका झोलझाप डॉक्टरकडे घेऊन गेली. डॉक्टरांनी नीट न तपासता गॅसचा त्रास समजून काही औषधं दिले आणि फी घेतली. घरी आल्यावर प्रियाने समजलं, काळजी करू नकोस आई, हा फक्त गॅसचा त्रास आहे, औषधं घे, बरी होशील. पण आईची बिघडत चाललेली प्रकृती पाहून प्रियाला समजलं की हा गंभीर आजार आहे. तिला कळालं की यापुढे थांबणं तिच्यासाठी ठीक नाही. ती नरमाईने म्हणाली, आई, माझ्या सासरी चाललेत, नंदेचं लग्न आहे. मला तिथे राहून सर्व रसम पार पाडावे लागतील. किमान महिनाभर तरी तिथे राहावे लागेल. शारदा यांनी उदास होऊन विचारलं, अगं बेटी, तू मला एकटीला कशी सोडून चाललीयस? तू इथूनच लग्नाला जा. माझी तब्येत आधीच ठीक नाहीये. तू गेलीस तर मी एकटी कशी राहील? प्रियाने स्पष्टपणे सांगितलं, आई, मी इथे राहून कसं काय करू? सासरी गेले नाही तर सासरचे लोक काय बोलतील? आणि तुझ्या देखभालीची जबाबदारी तर तुझा मुलगा आणि सून यांची देखील आहे ना? तू सुनेला बोलव, ती तुझा इलाज करेल. मी तर शेवटी मुलगी आहे. समाज मुलीकडून इतकी अपेक्षा ठेवत नाही जितकी मुलगा आणि सून यांच्याकडून ठेवतो. हे बोलून प्रियाने सामान पॅक करू लागली आणि एका तासात मुलांना घेऊन निघून गेली. शारदा तिच्याकडे एकटक नजरेने पाहत राहिल्या. आज त्यांना वाटलं की प्रियाने त्यांच्या गालावर जोरदार थप्पड मारली आहे. ज्या मुलीसाठी त्यांनी नेहमी मुलगा आणि सून यांना दोष दिला, तिनेच आज सत्याचा आरसा दाखवला. त्यांना समजलं की कदाचित त्यांना गंभीर आजार आहे आणि अशा कठीण वेळी त्यांच्या मुलीने त्यांच्याकडे पाठ फिरवली आहे.
असह्य होऊन रडू लागल्या. त्यांना मुलगा आणि सून यांची आठवण येऊ लागली. त्यांनी सुनेला वेळोवेळी सुनावले. कटू शब्द आठवू लागले. आज त्यांना त्यांच्या चुका स्पष्ट दिसत होत्या. त्यांना वाटत होतं की लोक नेहमी मुलगा आणि सून यांना दोष देतात, पण कधी कधी आई वडिलांनी ही चूक असते, कारण ते सुनेला आपलं मानतच नाही, तर मुलीवर डोळे झाकून विश्वास ठेवतात आणि तीच मुलगी संकटात सर्वात आधी साथ सोडते. लग्नानंतर प्रत्येक मुलगी माहेरापेक्षा सासरला जास्त प्राधान्य देते, कारण ते तिचं नवं घर असतं. हे असणं स्वाभाविकच आहे. पण जर सून माहेरापेक्षा सासरला प्राधान्य देऊ शकते, तर माता पिता सुनेला मुलीपेक्षा जास्त का मानू शकत नाही? यामुळे नात्यांमध्ये कटुता येते. प्रियाला समजलं की आईला योग्य उपचारांची गरज आहे. तिच्या मनात भीती होती की जर आईची तब्येत बिघडली तर हातात आलेला खजिना हातातून जाईल, पण जर ती बरी झाली तर ती त्यांना सहज आपल्या ताब्यात घेईल. याच विचाराने तिने स्वतः संदीपला फोन केला. संदीप, आईची तब्येत ठीक नाहीये, तिला पोटात तीव्र वेदना होत आहेत, तिला ताबडतोब चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जा. इथे छोट्या शहरात चांगली सुविधा नाही, म्हणून मी उपचार करू शकत नाही. तू येऊन आईला घेऊन जा, तुझी जबाबदारी आहे. संदीपने तिखटपणे उत्तर दिलं, हो, जबाबदारी सारी माझीच आहे. तुला फक्त हक्क हवेत, प्रॉपर्टी हवी, पण माझी आई आहे, मी तिची काळजी घेईन. पण हे म्हणू नकोस की या शहरात उपचार होऊ शकत नाहीत. साफ साफ सांग की तुला तुझी जबाबदारी टाळायची आहे. प्रियाने बेफिकीरपणे उत्तर दिलं, तुला जे समजायचं आहे ते तू समज, मला फरक पडत नाही. आणि फोन कट करून संदीपने लगेच आईला फोन केला. आई, तुझी तब्येत ठीक नाही आणि तूही मला सांगितलं नाही, मी उद्याच येतो. आई शारदाजी यांना वेदना लपवत सांगितलं, नाही बेटा, काही विशेष त्रास नाही, तू काळजी करू नकोस. खरं तर ते आपल्या कृत्यांबद्दल खूप लज्जित झाल्या होत्या. त्यांना आठवत होतं की त्यांनी नेहमी प्रियाचा पक्ष घेऊन सुनेचं मन दुखावलं होतं, पण आता त्या पोटदुखीने त्रस्त होत होत्या. संदीप म्हणाला, आई घाबरू नकोस, मी आणि पूनम लवकर येतो. फोन ठेवून संदीप आणि पूनम येण्यासाठी तयारी करू लागले. आज शारदा यांना त्यांच्या पतीचे बोल आठवले. शारदा, तू प्रियाशी खूप जोडली गेली आहेस. मुलगा आणि सून त्यांच्याशी तुझी जवळीक तितकी नाही. तू सुनेला तुझ्या प्रिय मुलाच्या आयुष्यात स्वीकारलं नाहीस, पण ही गोष्ट जीवनाची सत्यता आहे. प्रत्येक मुलाच्या आयुष्यात त्याची पत्नी येते. जशी तू माझ्या आयुष्यात आलीस तेव्हा तू माझ्या आई आणि वडिलांचं वाईट चिंतलं होतंस का? नाही ना? तशीच पूनमही आपली वाईट चिंतणार नाही.
पण मला भीती वाटते की मी गेल्यानंतर प्रिया आणि तिचा नवरा तुला बहकावून टाकेल, मुलगा आणि सून यांच्यापासून दूर करतील. तू मनाने विचार करतेस, पण मी नेहमी बुद्धीने विचार करतो. मी मानतो की प्रिया आपली मुलगी आहे, पण तिच्यावरही प्रेम करतो. पण लग्नानंतर ती खूप बदलली आहे. तिचा स्वभाव स्वार्थी झाला आहे. तिचा नवरा चालाक आहे आणि त्याने प्रियालाही तसंच बनवलं आहे. मी अनेकदा पाहिलं की प्रिया आपल्या फायद्यासाठी तुला मुलगा आणि सून यांच्या विरुद्ध भडकवते आणि तू तिच्या बोलण्यात येतेस. पण तुला माहीत नाही की आपला मुलगा आणि सून खरंच लाखात एक आहेस. असे मुलगा आणि सून नशिबाने मिळतात. म्हणून प्रियाच्या मोहात येऊन कधीही मुलगा आणि सून यांच्यापासून दुरावा निर्माण करू नकोस. मी माझ्या मेहनतीची कमाई अशी व्यवस्था केली आहे की जर आपल्यापैकी एकाला काही जरी झालं तर सर्व संपत्ती आणि बचत आपोआप तुझ्या नावावर होईल. पण तू त्याचा वापर विचारपूर्वक कर. हो, मुलीचाही हक्क असतो, पण मुलगा आणि सून यांचंही कर्तव्यही कमी नाही. त्यांनी जितकं कर्तव्य निभावलं आहे तितका हक्कही त्यांचा आहे. लक्षात ठेव, आपण प्रियाच्या लग्नात सर्व काही दिलं आहे. तिचं लग्न चांगल्या घरात केलं आहे, पैशांचा पाण्यासारखा खर्च केला आहे. म्हणून मुलाचा हक्क हिसकावून मुलीला कधीही देऊ नकोस. मला विश्वास आहे की तू माझ्या सर्व गोष्टी ह्या मनापासून समजशील आणि योग्य तो निर्णय घेशील. आज पतीच्या बोलण्यासाठी आठवण येऊन शारदाजी यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना वाटलं, त्यांना आधीच याचा अंदाज आला होता की त्यांना माझी कमजोरी चांगली माहीत होती. या विचारात त्या हरवल्या होत्या. दुसऱ्या दिवशी संदीप परतला आणि शारदा यांना थेट शहरातील सर्वात मोठ्या रुग्णालयात घेऊन गेला. तिथे त्यांनी सर्व पूर्ण तपासणी झाली. अहवाल पाहून डॉक्टर म्हणाले, शारदा यांना पथरी आहे, ताबडतोब शस्त्रक्रिया करावी लागेल, पण आधी तुम्हाला 2 लाख रुपये जमा करावे लागतील. संदीपने कोणताही प्रश्न न विचारता तातडीने पैसे जमा केले. खरं तर शारदा यांच्याकडे आता फारशी बचत उरलीही नव्हती. त्यांनी आपली बहुतांश जमापुंजी प्रियावर लादली होती. आज त्यांना खूप दुखावलं. ज्या मुलीवर त्यांनी मन मोकळेपणाने खर्च केला तिने त्यांना चांगल्या डॉक्टरांकडे नेलं नाही, फक्त आपले पैसे आपले वाचवण्यासाठी. आणि ज्या मुलाला आणि सुनेला त्यांनी नेहमीप्रमाणे मारलं, टोमणे मारले, तेच आज त्यांच्यासमोर उभे होते. दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रियेमुळे वेळ ठरली. पूनम लहान मुलामुळे रुग्णालयात थांबण्याची परवानगी नव्हती. शारदाजी यांनी प्रियाला फोन केला, बेटा, पूनम रुग्णालयात थांबू शकणार नाही, तिचा मुलगा लहान आहे, तू ये, एका दिवसाची गोष्ट आहे. पण प्रियाने स्पष्ट नकार दिला. आई, तू हे काय बोलतेस? मी रुग्णालयात कशी राहू? तिथल्या वासाने मला उलटी होते आणि ही जबाबदारी तर तुझ्या सुनेची आहे. तिचा माहेर जवळ आहे, एक दिवस मूल तिची आई सांभाळेल. असं बोलून प्रियाने फोन ठेवला.
शारदा यांच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू आले होते. ज्या मुलीच्या हक्काच्या गोष्टी ऐकून त्यांचे कान पकले, तीच मुलगी आता आईच्या जबाबदारीपासून पळ काढत होती. संदीप जवळ येऊन म्हणाला, आई, आता काळजी करू नकोस, मी आहे ना, नर्सही आहे ना, सर्व काही सांभाळून घेऊ. दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि दिवसांनी खूप शारदाताई घरी आल्या. संदीपने यावेळी लांबलचक सुट्टी घेतली होती, जेणेकरून तो आईची नीट सेवा करू शकेल. पूनमही सेवेत कसर ठेवत नव्हती, पण तिला अजूनही जुन्या गोष्टी विसरता आल्या नव्हत्या. काही दिवसांनी प्रिया आईला भेटायला आली. शारदाजी यांनी टोमणा मारला, काय आता तुला मला भेटायला वेळ मिळाला का? प्रिया हसत म्हणाली, अरे आई, यात एवढं मोठं काय आहे? पथरी होणं साधारण गोष्ट आहे. छोटी शस्त्रक्रिया होती, इतकं काही गंभीर नव्हतं की तू मला टोमणे मारावेत. थोडं बसून ती म्हणाली, चल आई, मी निघते, घरात खूप कामं आहेत आणि हो, जाताना भाड्याचे पैसे दे, मुलाची आणि ट्युशनची फी भरायची आहे. शारदा गंभीरपणे म्हणाला, बेटा, यावेळी भाडं मी देऊ शकत नाही, कारण शस्त्रक्रियेत 2 लाख रुपये खर्च झालेत, पेन्शनही कमी आहे. मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी आई वडिलांची असते, ती त्यांनी पार पाडावी. यावेळी मी तुला मदत करू शकत नाही. प्रिया चिडून म्हणाली, वा आई वा, आई मुलगा आला आणि तूही रूप बदललंस, पण हे विसरू नकोस की वडिलांच्या संपत्तीवर माझाही समान हक्क आहे. शारदा म्हणाल्या, आज हिसाब साफ करतेस, रोजच्या खर्चीपेक्षा सर्व लेणं देणं आत्ताच ठरवून दे. माझी 2 मुलं आहेत, दोघांचे हक्क समान आहे आणि हक्क समान असेल तर जबाबदारीही समान असायला हवी. आतापर्यंत तू जेवढं भाडं घेतलेस ते लाखोंमध्ये आहे, त्यापैकी अर्धे संदीपला दे, कारण अर्ध्या पैशांवर त्याचाही हक्क आहे. आणि जे कंगन मी तुला दिलेत त्यात पूनमचाही हिस्सा आहे. एक कंगन तू ठेव, एक पूनमला दे. आणि मी तुझ्या मुलाची IF आणि मुलाला स्कूटी दिली आहे. दोन्ही मिळून 2 लाखांचा खर्च झाला आहे. पूनमचं मूल लहान आहे, तो आयफोन किंवा स्कूटी घेणार नाही, म्हणून ती अर्धी रक्कम संदीपला दे. हक्क समान आहे तर हिस्साही समान असायला हवा. हक्क मागायला येशील तर कर्तव्य पार पाडायला देखील लागतील. फक्त मुलगा आणि सून खर्च करणार आणि मुलगी फक्त फळ खाणार हे चालणार नाही. आणि माझ्या शस्त्रक्रियेत 2 लाख रुपये खर्च झाले आहे, त्याचाही अर्धा हिस्सा तुला संदीपला द्यावा लागेल. शिवाय 1 महिना इथे राहून माझी सेवा करावी लागेल, कारण या परिस्थितीत मी स्वतः काम करू शकत नाही. त्यानंतर मी संदीपचं समान वाटप करेन. प्रियाचा माथा फिरला. ती म्हणाली, आई तू हे काय बोलतेस? तुझ्या उपचाराचे पैसे मी का देऊ? ही तर मुलगा आणि सून यांची जबाबदारी आहे. शारदा यांनी कठोरपणे उत्तर दिलं, मग आई वडिलांची जबाबदारी नाही का? आमचं कर्तव्य फक्त संपत्ती मुलीच्या नावावर करणं आहे का? जर अर्धी संपत्ती हवी असेल तर अर्धी जबाबदारी उचलायला तयार राहायला हवं.
तुझ्या मर्जीने हे चालणार नाही की जेव्हा हवं तेव्हा मुलगी बनून कर्तव्यापासून पळ काढलास आणि जेव्हा हवं तेव्हा मुलगा बनून हक्क मागायला आलीस. आज मी स्पष्ट सांगते, हक्क आणि कर्तव्य दोन्ही समान निभावे लागतील. प्रियाला समजलं की आई आता गप्प बसणार नाही. तिच्या साऱ्या जबाबदाऱ्या, चालबाजा आईच्या लक्षात आल्या होत्या. ती उठत म्हणाली, ठीक आहे आई, या साऱ्या गोष्टी राहू दे, मी निघते. शारदा यांनी व्यंगाने सांगितलं, माझी चूक होती की मी तुझ्या सांगण्यावरून माझ्या मुलाला आणि सुनेला चुकीचं समजलं. आज मी माझी सारी संपत्ती, प्रॉपर्टी, पैसा आणि सून, मुलगा आणि सून यांना देईल, कारण त्यांनी माझी सारी कर्तव्य निभावली आहेस. तू तर खूप आधीपासून कर्तव्यापासून पळ काढलास आणि ह्या घराचं बाळ आता माझा मुलगा आणि सून घेतील. मी त्यांच्या सोबत राहायला जाईन, जेणेकरून त्यांना माझ्यासाठी सतत इकडे तिकडे धावाधाव करायला लागणार नाही. बाकी हिस्सा भाड्याने देईल. आज मला स्पष्ट दिसतंय की फक्त मुलगा आणि सून चुकीचे नसतात, आई वडीलही चुकीचे असतात. पण दोन्ही बाजूंनी समजूतदारपणा असेल तर नाती मजबूत होतात. ही माझी चूक मान्य करते. पूनम जी आतापर्यंत गप्प बसून ऐकत होती ती खोलीबाहेर आली आणि म्हणाली, मम्मीजी, आज तुमची बोलणी ऐकून माझा सारा राग आणि तक्रारी दूर झाल्या आहेत. आता तुम्ही पूर्ण हक्काने आमच्यासोबत चला. तुमचा हक्क आहे आमच्यासोबत राहण्याचा आणि आमच्याकडून कधीही चूक झाली तर आम्हाला रागवा, पण कृपया करून दुसऱ्यांच्या बोलण्यावरून आम्हाला तुम्ही चुकीचं समजू नका. हे ऐकून शारदाजी यांचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, हो बेटा, मला समजलं. प्रियाकडे आता काहीच उत्तर नव्हतं. ती बाहेर निघाली. निघत म्हणाली, ठीक आहे आई, मी निघते. आता माझं इथं काहीच काम नाही. शारदाजी यांनी सांगितलं, हो बेटी, आता तुझं काम तुझ्या सासरी आहे. ह्या घराकडे पुन्हा डोळे वर करूनही पाहू नकोस. असं म्हणून त्यांनी दार बंद केलं आणि आतमध्ये निघून गेल्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कृपया करून कमेंट करून सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.